भाऊ आमचा साहिल भुगारा दिलदारा नाही म्हणतो का?
आमचा ई
नाही नाही खात नाही. मी तर असं विचार होता खावडतोय का? तर मित्रांनो, यजा दिव्या मी आम्हाला वाड्यात
कस काय टाकले कोण टाकलं?
आम्ही तीनच आम्ही तिन्ही झाले बघतो वाड्यात. तर मित्रांनो, तसेच आपले ओम पाटील बी आले, गाडी बसले मोबाईलची वरता येते. तर मित्रांनो, एक शिद्धा होता बा तुले धनंजय बा काय कोणा कोणाशी बोलतो इथला रात्री, क्या चक्कर आहे तेरा. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर संध्याकाळच्या चार वाजता आपला ब्लॉग स्टार्ट होतोय बा. आणि आता मी घरी जाय बरी, मला दिव्याचा फोन. तर मित्रांनो, माझ्या घरी दिव्या आलाय ब, पण त्याचं नाव घ्यायला गेला तयार यायचं चाललेलं बैल काही उमजत नाही. सोडणार आहे हो. अरे मार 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 त्याला, मार मार. अरे लहान पोरांचं नाव घे तुझा वाड्यात आहे शिंगीने. अरे भाऊ, तर मित्रांनो, आडी संध्याकाळी झाली बा, पुरे अंधाळ उंधाळ पडी लाग गेलाय. मी जाणार होतो वाड्यात, पण दिव्या माझ्या घरी गेला थोड्या वेळानं. त्याचा फोन आला होता, म्हणले डायरेक्ट आता काय रे रात्री भेटतोय ना, रात्री ना वाड्यात. Bye bye bye. आता कुठे चालतोय?
आता आले वाड्यात.
हा, तो वाड्यात कोण येत नाही आहे.
आपण जेवण केलं, चाल आपण वरच्या इकडे जाऊ चाल.
कुठे
अ
कुठे जाणार? तर मित्रांनो, आता मी यांना दिव्या चाललाय हो साहिलभाऊच्या दुकाना दुकाने दुकानावर काय जोय जायचं त्या दुकानासमोर.
सर्वे टपरीवर, दुकानावर.
तर चालताय बरं, रस्त्याने चालताय.
मित्रांनो, नवा रोड बांधतो आहे.
इकडे नवा रोड बनवतो का?
थोडासा दोन मित्रांनो आता
जरासाच बनलाय का दिसतोय आणि दिसत नाही आहे. जोय जायचं धावतो तुम्हाला.
सिमेंटचा रोड आहे मित्रांनो, एकदम मस्त रोड बनतो आहे.
हा, एकदम काय तुमच्या धावतो
डांबरून भारी सिमेंट असतो मित्रांनो.
हा.
जाऊ बघा तुम्ही.
हे बा रोड आधी बनलाय, उतरतो नकर खाली काय दिसत नाही काय भाऊ.
चला वल्लाय मित्रांनो, तो पोते टाकले याच्यावर.
बोललाय बारी, नवा बनतोय बारी. तर मित्रांनो, आडे आले ताडे जयदीप्यानं ओम ढाके होता आडे ओम ढाके आणि जयदीप आडीच उभे होते गो.
अरे असं आहे जावा तगडा वाला वाटतंय दादा.
भाऊ, काय नाव आहे रे?
खाल्ली पेपर आहे, खाल्ली पेपर आहे. जाय तू पेपर आले का रे भाऊ? साहिल भाऊ, साहिल भाऊ, त्याकडनं काय खावडतोय का?
S C S C I ना.
त्याकडनं काय खावडतोय का?
सी बरोबर सी
खायला काय खातोय?
भाऊ आमचा साहिल भुगारा दिलदारा नाही म्हणतो का?
आमचा ई I
काय खातोय तर?
मा सी I
नाही नाही खात नाही. मी तर असं विचार होता खावडतोय का? लाव रे गाणे.
शक्य नाही का पाहिले.
होय, राम राम. नुसतं मुंडे तुला फोन लावला जेवणाला तर आला नाही तो.
सोनपापडी एक.
अरे सोनपापडी खातो आहे.
काय सोनपापड्या?
काय दिव्या सोनपापडी
गांडू गांडू नको लवकर म्हणते चांगलं व्हायले दुकानाने.
मी बाय एकटा एकटा खातोय असं. हे बाय साहिल बोल मला दिले. कोणाकड नाही, कोणाकड नाही, साहिल भाऊ नाही बस सर्वांना.
टाकले मला तिथे.
पैसे नाही आपल्या पाशी.
अरे
नाही रे हो, नको नको. नाही रे, नाही रे, मला नाही रे, पैसे
काय नाही बे, कुत्ता हो बघता.
त्याला अडून लात मारली हो,
हा, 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 हा.
ओय, गाणे गाणं लावशील लाव. असं आहे होय, काय? नाही पण म्हणून गाणं कोण आहे
पंजाबी गाणं लाव, पंजाबी.
बाजू मटण झाली त्याला.
तर मित्रांनो आता भाडी भाऊ योजित आला आहे.
असा अर्धा तो.
योजित आलाय, धनंजय आला आहे. हा नमस्कार. आपल्या ते आपल्या जुनं गोष्ट भुलीत गेला.
बुरा भाऊ आबा.
हा चार वोट. इकडे तर सिद्ध्या झाडू मारतोय भाऊ मागे. अरे बा सिद्ध्या धाव ना तो तू काय खातू आहे? हा तू हे सांगतो त्या बापाला ना काय असतंय बाटल्या. हा कुछ तर गडबड आहे.
व्हिडिओ लावतो.
नाही रेडिओ नाही जाऊ रे. अरे हो दोन बोट नको जाऊ, दात धावतोय.
लाव ना बे. अ, हा व्हिडिओ बाय पहिले मग.
दिल ना दिया. अरे हो तर मित्रांनो आता मग चालले हो सैलूच्या दुकानावरून घरी. अरे घरी चालले की उडी रे?
काय तर
घरी चालले की उडी? घरी घरी घरी. आता शिरे साडेआठ वाजले. अरे
एस सी एस
लपाछपी घेता नाही.
बोर्डाचं प्रॅक्टिकल.
अरे भाऊ धनंजय घेताय का मग लपाछपी?
आता
अरे भाऊ मॅ
मी त्याच्या घरी जाऊन बाबा.
तू ये रे भाऊ.
ठेवू ना.
आणि कोणी खेळणार आणि ना पुन्हा जाई ना दोन तीन.
आपण दोन जण खेळू मग.
हा हो दोन जण खेळू तडी.
मला
हा, मग उमेला तेमली म्हटलं उमेले ना दिव्या झाले नाही दिव्या रे तेमले तेव्हा खरं खेताय का लपाछपी?
रे.
जाऊ दे ना बे, तो फोल्डिंग बोलले का बा तू आहे.
अरे मित्रा, चाळीस हजाराचा फोन आहे तो.
हो कसला चाळीस हजार रुपयाचा तो जत्रातला जो डबडा फोन तो कोणता आहे प्लास्टिकचा फोन.
अरे कमी. एका दिवसाचे
हे घे आणला ना आपले म्हणतो हे आहे ते.
आयडी सस्पेंड होते डायरेक्ट.
काय करतो आहे सरकार.
मग
हे एच जे क्रिएटर कोण आहे हा?
हा,
सिनेमॅटिक.
अनफॉलो झाला.
फॉलो
फॉलो केला ना, फॉलो केला.
आणि हा सिनेमॅटिक क्रिएटर शहाण्णव पुढे शहाण्णवचा हा
जयदीप आहे तो.
हम्म.
आपला शहर.
तर मित्रांनो, यजा, दिव्या, मी आम्ही आले व वाड्यात पाहू शकताय.
आणि कस काय टाकायला त्याच्यावर कोण टाकलं?
आम्ही तीनच, आम्ही तिन्ही झाले बघतो वाड्यात. नाही तर पा दिव्या पहिले खाटावर बशीना, तसं तर मी बी बशीना.
हे बोमलता इकडे. हे बी बोमलता.
इकडनं पैसे पाय, हे पाय पैसे पाय
हे बोमलता.
पाय ते ते इकडनं पाय.
दाखवशील
काय धावतोय रे
मी टाकले इकडनं जे पैसे
का
एकामेकाले?
आणले
बन पण
त्या पण ऑनलाईन टाकायला ते मी ते टाकले पाय.
पैसे धावतोय रे.
हा
त्या पण मला टाकले हं
ये जाऊ, ये जा, तमे तमे
का टाकल ते?
चार घंटा पहिले.
का बन मग?
अ ये जा,
जिल्हे घातली काम होतं.
ये जा. तू मा मित्र आहे का?
जयदीपला काम होतं तर जयदीपला कसं का डबल टाकले मग?
हो, ये जा, ये जा.
अबे त्याला काम होतं, ते ते फॅमिली पडत नाही होते, तर मग त्या पण मला टाकले, मी त्याला टाकले.
तू मा मित्र आहे का?
हो.
तू मा मित्र आहे ना? एक गल्लास पाणी आण ना.
कसं करतात ना, कसं करतात असं.
एक गल्लास पाणी आण भेजा. जातोय का? जातोय, जातोय, माऊ जातोय. मा मित्र आहे तो जाईनच जाणार आहे तुला. पाली ना. अन्न भटकन भाऊन आणलं आपल्यासाठी पाणी. भाऊ अण्णा, भाऊ शिदत आहे ना.
सगळ्यात मोठा ब्लॉगर आहे
मला बी संदीप यायचा.
हा भाऊ, सॉरी भाऊ, सॉरी.
मिलियन सबस्क्राईब आहे माझे.
अ मला बी न
हम्म
मला बी यायचा.
हम्म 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 गेले ते. जाऊ जाऊ दा दावडी दावडी जाऊ.
मला बी
काय दाखतो या. Baby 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 baby.
ये बाय रे मामा.
हम्म.
मला बी नाही यायचा पाणी.
काय रे?
दिव्याला पाणी लागतं खरं. तर मित्रांनो, तसेच आपले ओम पाटील बी आले, गाडी बसले मोबाईलची वरता येते. तर मित्रांनो, एक शिद्धा होता बाजूले धनंजय बा काय कोणा कोणाशी बोलतो इथला रात्री. क्या चक्कर है तेरा? काय चक्कर होती है? काय चक्कर होती तुम्हाला? हाँ, कुछ तो चाहिए. सही है, सही है. हम साले कुंवारे मरे, तुम पा वा रे वाह. का रे दिव्या, दिव्या हो काय भाऊ, भाऊचं चालतोय इकडे आणि तू
बोलले मग.
<laughs> आपण का चालते मग?
जाऊ.
एकदम भारी भाऊ. तर मित्रांनो, दिव्याने मी चालला घरी आता. सर्व गेले वाड्यातून घरी. त्याला मग भेटू पाल देऊ सकाळी सकाळी.
हा सकाळी सकाळी.
तर आपला ब्लॉग बी आडी आणतो. ब्लॉग पसंत आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.